नमस्कार.
नमस्कार. अरे, ऐकलंस का?
काय ग?
तुला माहिती आहे ना ते आपल्या इथे तो राकेश.
हां, त्याचं काय?
अरे तो म्हणे गावातच पण वेगळा राहणार आहे.
बरं, अगं त्याला नुकतीच नोकरी लागली ना, आणि चांगली नोकरी आहे, काहीतरी असणार तर एका दृष्टीनं चांगलंच आहे. मुलांनी ना जरा थोडंसं वेगळं राहावंच. जरा एकटे राहिले की जबाबदारीची जाणीव होते, चांगलं आहे.
नाही नाही नाही, तसं नाही. तुला माहिती आहे का नाही मला माहित नाही, का वेळ पांघरून पेडगावला चाललायस?
आता आता सांगशील का नक्की काय झालं ते?
<laughs> अरे तो म्हणे लिव्ह इन मध्ये राहायचं म्हणतोय.
अरे वा वा वा, वहिनींना म्हणा सासू सासू होण्याची प्रॅक्टिस चालू करा, करा रॅगिंग छानपैकी पोरांचं.
ते एवढं सोपं नाहीये, ही केसच वेगळी आहे.
हां.
तो म्हणे मुलाबरोबर लिव्ह इन मध्ये राहायचं म्हणतोय.
आ, बर, आता हे थोडंसं इंटरेस्टिंग आहे. प्रेमात असतील अगं मुलं, असं काय करते?
काय? <laughs> पण अरे प्रेमात असणं ठीक आहे, मान्य आहे, पण हे हे प्रकरणच वेगळे असं तुला नाही का वाटत?
बरोबर.
मुलाबरोबर लिव्ह इन मध्ये राहणं.
नाही नाही, मला मान्य आहे. म्हणजे मी अ, थोडासा थोडासा असा सिरियस होत नाही आहे, पण आता आता सिरियस होऊन सांगतो की तू अ, वहिनींचा विचार करतेस तसा राकेशचाही विचार कर ना.
हं.
आणि त्याच्यासाठी हे दसपट अवघड असणार आहे. अगं आपल्याला ते अजून पट पटत नाही आहे त्यांना, किंवा त्याला, त्यांना कसं काय पच पटत असेल, त्याला स्वतःला किती त्रास होत असेल, याचा काही विचार केलाय?
पण हे वहिनींना कसं समजायचं?
हे पहा, असं आहे, आपण वहिनींचा विचार करूच, आता ते बोलूच.
हं, हं, हं.
पहिल्यांदा तू तुझ्याबद्दलची गोष्ट कर. तुला नक्की कशाचा त्रास होतोय, नक्की कशाने अस्वस्थ होतीये किंवा कशा कशाने अस्वस्थ होतीयस?
अरे कशा कशाने होतं हे तुला म्हणजे किती आणि कसं सांगू हेच मला कळत नाहीये म्हणजे.
बरं, आता बघ, असं करतो, मीच सुरुवात करतो, मीच तो पहिला प्रश्न विचारतो, ठीक आहे?
हा, सांग सांग. हा हा.
की दोन मुलं एकत्र राहणार हे किती विचित्र आहे वगैरे वगैरे वगैरे, ठीकठाक.
अगदी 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 अगदी.
हे पाय, असं आहे, कुठलंही जेव्हा एखादं वेगळेपण असतं ना, तेव्हा ते अम, you know, कुठलंही जेव्हा वेगळेपण असतं तेव्हा ते पचवणं थोडंसं कठीणच जातं.
कठीण आहे, कठीण आहे अगदीच.
आता उदाहरणार्थ तुला एक गंमत सांगतो की अ, भारतामध्ये साधारणपणे पंधरा टक्के लोक हे डावखुरे आहेत.
अगदी बरोबर.
मग त्या तरीसुद्धा म्हणून माझी मुलगी डावरी आहे म्हणून कोणी काळजी करतं का? म्हणजे इतकी काळजी करतं का?
खूप कॉमन गोष्ट आहे ज्या त्याच्या समाजातली.
तसंच हे अल्टरनेट अल्टरनेट सेक्शुअलिटीचे हे लोक ना लोक भारतामध्ये साधारणपणे दहा टक्के आहेत.
हा
असं आहे, इतका इतका तो झाला म्हणजे जिथे जसे जितके डावरे साधारणपणे तेवढेच तुम्ही असं समजा.
हा
तर हे आपण कुठेतरी समजून घ्यायलाच पाहिजे. बरं, आता दुसरं असं आहे की काही लोकांना चित्रपट आवडतात, काही लोकांना नाटकं आवडतात, काही लोक म्हणतील की बाबा रे मला दोन्ही आवडत नाही, मी बाहेर फिरायला जातो. हे वेगवेगळेपण आपण स्वीकारतोच ना.
स्वीकारतो. हां, हां.
तसंच काहीसं आहे, आपण स्वीकारायचं. याच्या पलीकडे आणखीन आणखीन काय नाही.
पण तरी सुद्धा ह्या गोष्टी इतक्या सहजासहजी पचनी पडणं अवघड आहे असं.
अगदी मान्य, अगदी मान्य, अगदी मान्य. हो, हो.
हं? म्हणजे तू दिलेल्या उपमा सिनेमाच्या म्हण किंवा नाटकाच्या म्हण, हे जरी ठीक आहे मी म्हणलं की, पण व्यवहारी जगात हे मान्य होणं इतकं सोपं नाही.
बरोबर. त्याचं कसं आहे माहिती आहे का, की अ, एखाद्या व्यक्तीला तो स्त्री आहे किंवा पुरुष आहे, हे त्याच्या जन्मवेळी दिलं गेलेलं एक लेबल असतं.
हं, हं.
ठीक आहे.
खरंय, खरंय, खरंय.
आणि संपूर्ण समाजव्यवस्था त्या एकंदरीत त्या लेबल्सच्या आजूबाजूलाही ही केलेली आहे.
हं. माध्यमातनं चाललेली असते. बरोबर आहे.
पण त्याचबरोबर असं असतं की काही वेळेला हे या दहा टक्के लोकांच्या बाबतीत गुणसूत्रांची अ, योजना काहीतरी वेगळीच असते. म्हणजे राकेश असा जन्माला आला हा काही राकेशचा दोष नाही.
हं. हं.
मग त्याच्या आई-वडिलांनी म्हटलं तर त्याला जन्माला घातलं तर त्यांच्या आई-वडिलांचाही काही दोष नाही गं.
दोष नाही.
म्हणजे त्यांचा तो हा एक साधा सरळ सोपा एक ॲक्सिडेंट आहे, अपघात आहे, असं आपण असं आपण समजूया.
बरोबर.
असं का समजू समजू शकत नाही?
पण पण तरी सुद्धा दोन मुलं आयुष्यभर एकत्र राहणं.
पहा, असं आहे की केवळ मी वेगळा आहे म्हणून राकेशने अ, लैंगिक संबंध किंवा वैवाहिक जीवनातलं जे एक वेगळं स्थैर्य असतं, आर्थिक सामाजिक you know स्थैर्य, त्या सगळ्याला वंचित व्हायचं का?
जीवन. हं, हं. हं, हं. हं.
का केवळ समाजाच्या साठी, समाज नियमांसाठी म्हणून एखाद्या मुलीबरोबर लग्न करून स्वतःचं आणि त्या मुलीचं सुद्धा आयुष्य बर्बाद करायचं, हे कितपत बरोबर आहे हे सांग बरं तुम्हाला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरं, मी जे सांगतोय ते मुलांसाठीच नाही, ते ते मुलींसाठी पण लागू आहे, दोघांसाठी पण ते लागू आहे.
मुलींसाठी पण लागू होत आहे. बरोबर. पण खरंय, पण तरी सुद्धा हे कळायला किंवा ऍक्सेप्ट करायला सोपं नाहीये. अशा परिस्थितीत आता भाऊ आणि बहिणींनी काय करावं असं तुझं म्हणणं आहे?
बरोबर आहे. नाही नाही, त्या दोघांसाठी हे सोपं आहे, म्हणजे कुणासाठी जे सोपं आहे असं मी अजिबातच म्हणत नाही.
सोपं नाहीये. बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यांचा त्यांना सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं असेल तर आपल्यावरती आभाळ कोसळलंय ही जी एक भावना असते ना, तिच्यापासून लांब राहायचं.
हं. बरोबर, लांब राहायचं.
आणि हे सांगणं सोपं आहे, प्रत्यक्षात आचरणात अवघड अवघड आहे.
हं. आणि
पण त्याच्यासाठी काउन्सिलर्स असतात, कुणीतरी एखादा you know थोडासा जवळचा पण तरीसुद्धा प्र परका असा मित्र असतो.
त्र त्रत्रय. हं.
आपण त्यांना ते समजून सांगायचं.
हं.
कसं होतं माहिती आहे का, म्हणजे माझा प्रश्न काय आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की राकेशच्या मागे ठामपणे उभं राहणं हे अत्यंत आवश्यक आहे. मी एकटा आहे ही भावना कुठल्याही व्यक्तीसाठी फार कठीण असते की मी अख्ख्या याच्यामध्ये एकटा आहे आणि मग त्याच्यातनं भलते भलते नको ते विचार डोक्यामध्ये यायला सुरुवात होते.
कठीण आहे, कठीण.
आणि हे जर विचार थांबवायचे असतील तर मला समजून घेणारं कोणीतरी आहे हे एक अत्यंत आवश्यक असतं आणि ते करण्याचं काम प्रायमरीली वहिनी आणि भाऊंचं आता आहे आणि पर्यायाने त्यांचे मित्र असणारे आपल्या लोकांचं.
बरोबर. पण हे एकटेपण हे वेगळेपणाच्या भावनेतनं आलेलं आहे, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
हं? आणि आपला मुलगा वेगळा आहे किंवा मी वेगळा आहे ही भावना ह्या दोघांच्या ह्याच्यातनं काढून टाकणं हे तू कसं काय करू शकशील?
बरोबर. असं आहे की त्याच्यात चुकीचं काही नाही, हे जे आहे ना हे अत्यंत बरोबर आहे.
हं. हं.
पण आता मला एक अगदी स्पष्टपणे सांग की परिस्थिती जी परिस्थिती समोर आलेली आहे, जी आपल्याला बदलणं शक्य नाही किंवा अत्यंत कठीण आहे, त्याला सामोरं जायचं का जर तरच्या you know याच्यामध्ये अड अडकून पडायचं आणि you know काहीतरी प्रयत्न करायचं,
हं. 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 आणि त्याचे विपरीत परिणाम परत जे होत.
त्याचे विपरीत परिणाम you know परत हे करायचे. आता तुम्हाला एक सांग की उदाहरणार्थ जी काही कुटुंब असतात की ज्यांना मूल व्हायला प्रॉब्लेम असतो, हे असतं, असे सुद्धा लोक घर you know सरोगसीचा आधार घेतात, दत्तक घेण्याचा आधार घेतात.
हं. बरोबर आहे.
मग ते या लोकांनी त्या ते या you know Rakesh आणि त्याच्या पार्टनरने आणि ते स्वीकारतात, पण ते या पार्टनरने का करू नये?
अगदी खरं, अगदी खरं. आपण स्वीकारतो.
आणि तिसरी गोष्ट की असं आहे की घर एक दुसरा प्रश्न फार वेळा लागतो की आमच्या घरात काहीतरी एक पूजापाठ असतात, ते पुढच्या पिढीत जातात, आम्हाला ते मिळाले, आता आम्हाला ते पुढच्या पिढीत जायचे.
हां.
अत्यंत योग्य विचार आहे तो, मला त्याच्यात काहीच चूक म्हणायचं नाही.
बरोबर. चूक म्हणायचं नाही.
पण हे होत असताना एखादी मधली पिढी जर स्किप झाली तर त्याने काय आभाळ कोसळतं का?
स्किप झाली.
राकेशच्या बाबतीमध्ये भाऊ वहिनी जे काही सण समारंभ साजरे करतात ते कदाचित त्यांच्यानंतर राकेश न करता त्याचा मुलगा किंवा मुलगी जो कोणी असेल तो करायला सुरुवात करेल, याच्यात काय गैर आहे?
खरं खरं.
आणि हा असा जर थोडासा प्रॅक्टिकली सामंजस्याचा विचार केला तर एकंदरीतच परिस्थिती न चिघळता काहीतरी याच्यातनं मार्ग निघू शकतो, काहीतरी सगळ्यांनाच मानसिक स्वास्थ्य लाभू शकतो.
बरोबर. हं. होऊ शकतं. बरोबर आहे तू म्हणतोस ते. पण तरी सुद्धा हे आपण राकेशच्या बाबतीत बोललो, आई वडील म्हणून आज भाऊ बहिणींनी कसं सामोरं जायचं ह्या परिस्थितीत?
त्यांच्यासाठी मी म्हटलं ना आधी तसं ते सोपं नाहीच आहे. त्यांना त्याच्या राकेशच्या मागे ठामपणे उभं राहणं हे अत्यंत आवश्यक आहे. आजकाल काय झालं आहे, सगळ्यात महत्त्वाचं काम ते काय करू शकतात किंवा आपण इथे करू शकतो, त्यांचं काय आलंय आजकाल वेब सिरीज म्हण, कुठलेही चित्रपट म्हण, या चित्रपटांमध्ये या सगळ्या ह्याच्यामध्ये समलिंगी संबंध किंवा इतके सर्रासपणे दाखवलेले आहेत.
महत्वाचं आहे. सर्रासपणे दाखवलेलं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यातलं चित्रीकरण असं आहे की समाजात याला मान्यता आहे, हे ॲक्सेप्ट केलेलं हे ॲक्सेप्ट केलं हे त्याच्यामध्ये अशाच पद्धतीचं हे सगळं चित्रीकरण असतं.
हं. गृहीतच धरलेलं आहे. असं.
मग कित्येक वेळेला काय होतं की राकेशसारखा एखादा मुलगा ज्याला मी मी काहीतरी वेगळा आहे असं काहीतरी कुठेतरी वाटत असतं, तो मी वेगळा आहेच असं समजून जातो आणि त्याच्या पाठीमागे लागतो आणि तो असं काहीतरी विधान करू शकतो.
बरोबर. हं. हं. म्हणजे ह्यात दुस एक धोका असा पण आहे की हे बघून एखाद्याला हे थ्रिल थ्रिल आजकाल फॅड मुलांच्यात जास्त.
तेव्हा हां. बरोबर. हो, अगदी बरोबर. तेव्हा म्हणून म्हणतो की तेव्हा वहिनी भाऊ काय किंवा आपण काय, यांनी आपण राकेशशी बोलून किंवा त्याला एखाद्या काउन्सिलरशी बोलायला लावून हे आधी खरं हे कितपत हे कितपत बरोबर आहे, हे कितपत तथ्य आहे.
हां. हं. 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 खरं कितपत हं, तथ्य आहे किती आहे. हं.
काही जबाबदारीपासून कुठल्यातरी एखाद्या जबाबदारीपासून you know पळायचं, आई-वडिलांची जबाबदारी नको म्हणून मी पळवाट काढतोय, असं काही आहे का?
पळायचं. बरोबर, बरोबर. हं, हं.
याची याची शहानिशा करून घ्यायची आणि ही खात्री पहिल्यांदा करून घ्यायची.
घ्यायला का घ्यायला पाहिजे. बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा राकेशसारख्या व्यक्तींना कुठल्याही पद्धतीने वेगळी वागणूक द्यायची नाही, याच्यासाठीचे सगळे प्रयत्न करायचे. <clears throat>
कळतंय हे सगळं आणि मान्य पण आहे. पण हे समाजमान्य होणं थोडंसं अवघड आहे आणि विशेषतः बायकांच्या बाबतीत, कारण का ही जनरली ही कुजबूज जास्त बायकांच्यात होते.
बरोबर. नाही, बरोबर आहे. बायकांच्यात ही कुजबूज होणार आणि ते नाही होणार. पण हे कसं आहे माहिती आहे का की मा मी वेगळा आहे पण तरीसुद्धा ते माझ्या आजूबाजूच्या समाजाला, आजूबाजूच्या लोकांना मान्य आहे. बरोबर. तुला आठवतं का आपण शांघायला गेलो होतो तेव्हा त्या you know मेट्रोमधून जाताना असंख्य चायनीज लोकांमध्ये आपण तिथे जात होतो आणि काहीही कसलीही भीती नव्हती.
कोणी आहे?
म्हणजे काहीतरी वेगळी अशी भीती नव्हती.
हं.
म्हणजे आपल्याला माहिती होतं आपण वेगळे आहोत तरीसुद्धा भीती नाही.
हं.
याचं कारणच ते होतं की आपल्याला तिथे आजूबाजूचे जे लोक होते त्यांनी कधी आपल्याला वेगळं असं वागवलं जाणवून दिलं नाही की तुम्ही वेगळे आहात असं वागवलं नाही.
हं. वेगळं जाणवून दिलं नाही. दिलं नाही. बरोबर. व्हेरी गुड.
आणि अशी अशी ही जी भावना असते ही एक फार सुरक्षिततेची भावना असते.
ही भावना. हं, हं.
मग तुम्हाला एक कॉन्फिडन्स येतो की आपण जे काही मला करायचं आहे ते you know हे करायचं आहे.
हां, हां, हां.
आणि हे हे राकेशला त्याच्या पार्टनरला समजावून देणं, हे करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आणि हं, म्हणजे याचा अर्थ थोडक्यात असं की व्यक्ती आणि भावना ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत आणि आपण ह्यात व्यक्तीमधून ती भावनेला, त्या भावनेचा सन्मान करणं हे जास्त महत्वाचं आहे ह्या आजच्या ह्या घडीला.
आपण त्याच्या भा अगदी, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
बरोबर आहे की नाही? हं.
म्हणजे आता उदाहरणार्थ वहिनी आणि भाऊ हे यांनी आणखीन काय करायला पाहिजे, तर त्यांनी स्वतः काउन्सिलरकडे जाऊन आपला मुलगा वेगळा आहे म्हणजे नक्की काय आहे हे आधी समजून घ्यायचं की तो आहे वेगळा आहे म्हणजे नक्की काय आहे.
हं. हं. आधी स्वतः समजून घ्यायला घ्यायला पाहिजे. बरोबर. हं.
आणि त्याच्यानंतर त्यांना येणारे प्रश्न हे मग कदाचित येते.
हं.
आज जे केवळ ऐकीव माहितीवरती किंवा काहीतरी मी you know ऐकलंय त्याच्यावरती जे त्यांचे कदाचित रिॲक्शन्स असतील, त्याच्याऐवजी मला आता हे समजलेलं आहे आणि म्हणून माझे हे प्रश्न आहेत, तर ते कदाचित राकेशसाठी सुद्धा you know त्याला उत्तरं देणं हे जास्त you know हे जास्त सोपं आहे.
हं. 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 जास्त सोपं होईल. हं.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक लक्षात ठेवायचं की हा आजार नाही, हा आजार नाही, हे असं मला निसर्गाने घडवून पाठवलेलं आहे.
येस, बरोबर आहे. हा आजार नाहीये, हा आजार पाठवलेलं आहे. हं, हं.
हे सगळ्यात सर्वप्रथम हे मान्य करायचं आणि हे ॲक्सेप्ट करायचं, हे सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात महत्त्वाची पहिली पायरी आहे असं मी म्हणेन.
हं. हं. हां, मग आता आपण म्हणजे आई-वडील आणि राकेश यांच्यातलं हे कम्युनिकेशन म्हणजे आपण बाहेरचे, आपण तू काय करशील, ह्याला कॉन्क्रीट कसं करशील तू?
कसं आहे माहिती आहे का, एक साधी गोष्ट आपण करू शकतो की आपण आपली भाषा बदलू शकतो.
हं.
म्हणजे मी म्हणजे तू म्हणायच्या ऐवजी मी म्हणायचं.
हं.
आता हा थोडंसं कठीण आहे, तर मी एक उदाहरण देऊन जातो.
हं. हं, हं.
म्हणजे कसं की अरे तू असा आहेस, मला धक्काच बसला,
हं. असं ही रिएक्शन होती.
ही रिॲक्शन झाली. आणि ती म्हणजे मग त्या दुसऱ्या समोरच्या माणसाला त्याच्यावरती म्हणजे राकेश याच्यावरती काय बोलणार, तो म्हणजे तो म्हणणार की बा बाबा रे मी असा आहे असा आहे.
हां, हां. आहे. हं.
त्याच्याऐवजी तू असा आहेस याने मला धक्का बसला, पण म्हणजे नक्की काय आहेस ते तू मला समजून सांगशील का, ते मला समजायला मदत करशील का, असं म्हटलं तर राकेशला बोलायला काहीतरी you know हे करायला, त्याची बाजू मांडायला म्हणा त्याला मदत होते आणि त्या पद्धतीने तो बोलू शकेल किंवा तो काहीतरी करू शकेल.
हं. ह्या आपली भूमिका थोडक्यात बदलायला पाहिजे.
आपली भूमिका थोडक्यात you know बदलायची म्हणजे ते लक्ष जे आहे ते व्यक्तीकडून भावनांकडे भावनेकडे you know हे करायचं.
बदलायला हवी ह्यांच्या भावनेपर्यंत पोहोचवणं. पटलं.
आणि अशी परिस्थिती जी आहे ही सहन करण्यासाठी तुझ्या पाठीमागे बरेच लोक आहेत, हा खंबीर विश्वास आपण या you know या मुलांच्या मनात जागा करायचा.
हं, हं. हं. आहे. पण पहिल्यांदा यातलं तथ्य तपासून पाहणं मला फार महत्वाचं की हे थ्रिल किंवा आजकाल हे खूप फॅड झालेलं आहे आणि हे जर ते नसेल आणि खरंच भावना असेल तर ह्या गोष्टीला आपण सुशिक्षित समाज म्हणून.
पहिल्यांदा याच्यातलं तथ्य अगदी बरोबर, अगदी. आता मी तुला एक आता मी मी तुला एक प्रश्न विचारतो की म्हणजे तुला आतापर्यंत एक माझे विचार कुठल्या पद्धतीने जात आहेत ते तुला आता कळलेलं आहे, पण आता विचार कर की राकेशने समजा खरोखरच एखाद्या मुलीशी लग्न केलं असेल, खरोखर म्हणजे आई वडिलांच्या you know दडपणाखाली येऊन वगैरे वगैरे वगैरे, तर एक स्त्री म्हणून अशा परिस्थितीमध्ये आता ते झालं म्हणजे तो घाबरला, त्याने तो बोलला नाही, असं काहीतरी झालं आणि त्याने ते लग्न केलं, तर मग अशा परिस्थितीमध्ये एक स्त्री म्हणून, एक सासू म्हणून, एक अशी हे म्हणून काय पद्धतीने ही सिच्युएशन हँडल करावी असं तुला वाटतं?
हं, कळ हं. आयुष्यात वेगळा केलं, हं, केलं. एक सगळ्यात पहिली रिएक्शन म्हणजे असं होणार आहे की फसवलं गेल्याची भावना मुलीकडची राहणार, बरोबर आहे की नाही?
कस काय करशील तू? बरोबर बरोबर
आणि मग त्यातनं कुठेतरी बदला, अन्याय, माझा राग की माझ्या म्हणजे मला फसवलं गेलं, त्यातनं निर्माण झालेल्या ह्या सगळ्या पुढच्या सब इमोशनल इमोशन्स आहेत असं म्हणायला काही हरकत नाही.
अगदी बरोबर, अगदी बरोबर,
आणि मग त्याच्यातनं मग पुढचे सगळेच म्हणजे अगदी कोर्टापर्यंतची प्रकरणं ही ह्याच माध्यम अशीच जात आहेत.
अगदी बरोबर.
पण जर आपल्याला कळलं आणि आईवडिलांनाही ही गोष्ट म्हणजे समजली तर ही गोष्ट स्वीकारणं आणि त्याच्यावर उत योग्य पद्धतीने अंमलबजावणी करून हं.
बरोबर आहे. आपला आपला मुलगा किंवा मुलगी हे घाबरला असेल, त्याला ते सांगणं शक्य झालं नसेल, शक्य झालं नाही, हे वेगळं झालं नाही, हे सर्वप्रथम मान्य करायचं, तो विश्वास निर्माण करणं हे सगळं.
शक्य नाही झालं. हं. आपलं वेगळेपण सांगणं. हं. हं. मान्य करणं. बरोबर.
कारण इथे काय होतं माहिती आहे का, इथे दोन आयुष्यांचा प्रश्न आहे. एक त्या मुलीचा प्रश्न आहे आणि एक तुमच्या मुलाचा मुलीचा सुद्धा प्रश्न आहेच ना.
प्रश्न आहे. प्रश्न आहे.
म्हणजे त्याला त्याला सुद्धा परत एकदा आयुष्यामध्ये स्वतःच्या पायावरती उभं करून तो विश्वास देणं हे तितकंच महत्त्वाचं आहे ना.
कुणाच्याही बाबतीत ही गोष्ट महत्वाचं आहे. अगदी.
म्हणजे ते करणं तेवढंच आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून कुठलाही सूड, तू म्हणाल तसं, कुठलाही सूड, अपमान, बदला असल्या गोष्टी बाजूला ठेवून सामंजस्याने दोघांनाही चुचकारत, दोघांनाही हे करत, त्यांना वेगळं करून त्यांना परत एकदा आपापल्या मार्गाने आयुष्य जगायला मदत करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
नाही मला गोष्टी ठेवून सामंजस्य. आयुष्य जगायला मदत करणे, मदत करणं महत्वाचं.
आणि हे एक अत्यंत महत्त्वाचं काम एक आईवडील म्हणून आणि किंबहुना किंबहुना त्या अशा व्यक्तींचे अत्यंत जवळचे मित्रमैत्रीण म्हणून हे आपण नक्कीच करू शकतो.
आणि एक चांगला एक समाज किंवा नातेवाईक, जवळचे नातेवाईक म्हणून. बरोबर.
मित्रमैत्रीण म्हण, नातेवाईक म्हण, हे आपण नक्कीच करू शकू आणि हे करायला पाहिजे, हे करायला पाहिजे.
हां, बरोबर.
पण असं आहे, शेवटी लोक बोलणारच, कुजबुजणारच, लोकांना, ज्या लोकांना याची कल्पना नाही, माहिती नाही, ते काहीतरी होणारच.
हं.
तर अशा वेळेला अशा वेळेला काय करशील?
हे बघ, हा विषय, ही गोष्टच म्हणजे सध्या म्हणजे ठीक आहे, सिनेमा ह्याच्यातनं आपण जरी बघत असलो तरी आपण वास्तव्यात हे स्वीकारणं हे खरंच खरंच अवघड आहे. आणि अर्थातच अशा विषयांच्या बद्दल चर्चा ह्या होणारच. पण जर त्या चर्चा आपल्यापर्यंत आल्या तर म्हणजे तू ज्या पद्धतीने आता हे समजावून सांगितलं, मी खरंच सांगायचं तर मी अत्यंत निगेटिव्ह होते आता सुरुवातीला, जेव्हा मी तुझ्याशी सुरुवात बोलायला चर्चेला सुरुवात केली.
बरोबर बरोबर बरोबर
पण तू ज्या पद्धतीने ह्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन मला दिलास तो बघता मला नाही वाटत की एवढं काही असं अवघड आहे किंवा एवढं काही असं जगावेगळं आहे. माणूस म्हणून जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि त्या आताही पण आपण आणि त्यांना तो जगू देणं हा एक सुदृढ समाज किंवा सुशिक्षित समाज म्हणून आपला पण म्हणजे त्यांना पाठिंबा देणं हे आपलं कर्तव्य आहे.
नक्कीच. आतताईपणा आपण करायचा नाही. नक्कीच.
तर अशा मुलांसाठी किंवा मुलींसाठी आपण काहीतरी चांगलं योगदान देणं ही फार गर
आपण या मुलांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहणं, ते त्यांना स्वीकार करणं स्वीकार करणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि ते आपण करूया.
पण उभं राहणं आधी मुळात आई वडिलांनी, पालकांनी उभं राहणं, हां,
एक विचार हा you know कमीत कमी याबद्दल बोलायला सुरुवात करूया.
बोलायला
एवढं जरी या पॉडकास्टच्या निमित्ताने झालं तरीसुद्धा बऱ्यापैकी बरंच काही आपण म्हणू शकू.
हो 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 खूप खूप हो हो अगदी अगदी.
तर
तर श्रोते हो, आजचा हा विषय थोडासा वेगळा पण आणि नाजूक पण होता, पण विषयाला म्हणतात ना, वाचा फुटल्याशिवाय <laughs> तो समाजात हे होणार नाही, त्याच्यावर चर्चा होणार नाही, म्हणून आम्ही असे हा विषय हाताळला आहे. आपल्या कमेंट्स आम्हाला नक्कीच यातून काहीतरी अजून वेगळे विचार देतील किंवा ह्या विचारांना अजून पुष्टी देतील. तर तुम्ही यावर नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा. मी विदुला जोगळेकर,
आणि मी अभिजित टोणगांवकर, धन्यवाद.
धन्यवाद.